आपण हा हल्ला पाकवर केलेलाच नाहीये. आपण त्यावेळेला कसाबला पकडून त्याला शिक्षा दिली, त्यांच्यावर रोष व्यक्त केला आणि चौदाला शपथविधीलाच तुम्ही नवाज शरीफना बोलवलं. बघितलं तर इंडो पाक बॉर्डर सुरक्षित करण्याचं काम मनमोहन सिंग सरकारने घेतलं होतं. अमेरिका ठरवतीये हे युद्ध बंद करायचं का नाही ते. काँग्रेसनी हल्ला का नाही केला त्यावेळेला?
नमस्कार, मी संपादक सागवेकर. सध्या आपल्या देशात भारत आणि पाकिस्तानचं युद्ध आहे, चालू आहे. युद्धजन्य परिस्थिती निर्माण आहे. या संदर्भात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते गोपाळदादा तिवारी आपल्यासोबत आहेत आणि खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे.
नमस्कार.
आपण त्यांच्याकडून काही गोष्टीचं जाणून घेऊया. काही प्रश्न मला पण स्वतःला पडले, त्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, सध्या शस्त्र शस्त्रसंधी किंवा शस्त्रबंदी झाली आहे असं एकीकडून सांगितलं जातं आणि युद्ध बंद झालंय असं सांगितलं, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, ज्या वेळेला पाकिस्तानने आपल्या पहलगाम येथे ज्या निष्पाप पर्यटकांवर हल्ले केले, त्यांना मारलं गेलं, त्याच्यात पुण्याच्याही आमच्या भगिनी होत्या, त्यांचे पती होते, जगदाळे असतील, खोत असतील, आणि महाराष्ट्रातले काही पर्यटक होते, देशातले काही पर्यटक होते. अशा त्याचप्रमाणे मिलिटरीचे काही नरवाल म्हणून एक अधिकारी होता, अशांची हत्या केली. अत्यंत दुर्दैव घटना आहे. मी सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबियांना परमेश्वर हे धैर्य शक्ती देव अशी प्रार्थना करतो. आणि याचा ताबडतोब बदला म्हणावं किंवा तेव्हा पाकच्या या अतिरेक्यांना शिक्षा देण्याच्यासाठी गेले बारा तेरा दिवस त्याच्यानंतरचा काळ आपण अतिशय संवेदनशील काळ होता. त्यामध्ये पंतप्रधानांनी एक बैठक बोलवावी अशी मागणी केली. मग ती बैठक बोलावली सर्वपक्षीय, त्यामध्ये काँग्रेस पक्ष सहभागी झाला. आणि त्याच वेळेला काँग्रेस पक्षाने बावीस तारखेलाच स्पष्ट भूमिका घेतली काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत की या देशावरील हा हा हल्ला हा भ्याड हल्ला आहे, हा विकृतीने केलेला हल्ला आहे आणि हा आपल्या भारताच्या अस्मितेवर झालेला हल्ला आहे. तर याच्याविषयी सरकार जे जे निर्णय घेईल त्याबाबत आम्ही पूर्ण सरकारच्या सोबत आहोत. पक्षीय राजकारण बाजूला ठेवू, देश आणि देशाची सुरक्षा ही महत्त्वाची आहे आणि म्हणून सरकारनं जे काही निर्णय घेऊ घेईल सरकार त्याप्रमाणे आम्ही पाठिंबा दिला. <clears throat> त्याच्यानंतर पंतप्रधानांनी काही जणांची चर्चा केली काही संरक्षण दल प्रमुखांची, आणि त्याप्रमाणे असं एक धोरण ठरलं की हे जे अतिरेकी प्रशिक्षण केंद्र आहेत ज्याची माहिती आपल्याकडे होती असंच एकंदर दिसून आले, तर त्या अतिरेकी प्रशिक्षण केंद्रावर हल्ले करून मसूद अझहरचे जे कुटुंबीय वगैरे पाकव्याप्त काश्मीरमध्ये जे राहत होते त्यांच्यावर ताबडतोब आपल्या <clears throat> भारतीय सेनेने हल्ले केले आणि ते यशस्वी केले. त्याबद्दल आपल्याला सर्वांना निश्चितच अभिमान वाटलाय. आणि ऑपरेशन सिंदूर या नावाने जे काही हल्ले केले, ऑपरेशन केलं, त्याच्यामध्ये मसूद अझहरची काही फॅमिली मारली गेली. त्या सगळ्यात दुर्दैव घटना म्हणजे <clears throat> जेव्हा कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन जांबाज महिला अधिकाऱ्यांनी या संदर्भात माहिती दिली, तसेच आपले संरक्षणाचे सचिव जे होते ते मिस्री होते, तर त्यांनी ही सगळी माहिती दिली आपल्याला सगळ्यांना, आपण ऐकली. आणि हे सगळं दिल्यावर पाकचं धाबं आणलं. आपण एक पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आपण एक तत्व पाळलं की ज्या अतिरेक्यांनी हे घृणास्पद कृत्य केले <clears throat> त्यांचा खात्मा करण्यासाठी आम्ही हल्ला केला, मात्र पाकिस्तानच्या कुठल्याही जनतेवर किंवा सिव्हिलियन सोसायटीवर किंवा पाकिस्तानच्या कुठल्याही इतर कुठल्याही गोष्टींवर किंवा तिथल्या लोकांवर आपण हल्ले केले नाही. ही भारतीय सैन्य दलाची एक रणनीती होती आणि त्या तत्वाला धरून आपण युद्धनीतीचा आपण अवलंब केला. मात्र दुसऱ्या दिवशी आपण बघितलं की पाकिस्तानकडनं आपल्यावर हल्ले केले गेले ड्रोनद्वारे, मिसाईलद्वारे, आणि आपलं नुकसान केलं. म्हणजे पंजाब आणि पुंछ ह्या भागात आपलं प्रचंड काही नुकसान पण झालेलं आहे, तेही आपण नेस्तनाबूत केले. आपले एस फोर हंड्रेड जे सुदर्शन जे आपले यंत्रणा आहे त्याद्वारे आपण जी रशियाकडनं आपण घेतलेली होती त्या हां त्याद्वारे आपण त्यांचा निपात केला.
जे ड्रोन वगैरे
परंतु हे सगळं होत असताना शस्त्रसंधी झाली असं काल परवा आपण ऐकलं. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचं जे ट्विट बाहेर आलंय की आजपर्यंत हे कधी झालं नाही की भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये इतर तिसरं राष्ट्र कधी आलेलं नाहीये. परंतु यंदा खूपच आश्चर्यजनक वाटले की त्यांनी जे सोशल मीडियावर टाकले की आम्ही दोन्ही देशांसाठी मध्यस्थी करत आहोत, सगळ्यांशी बोलत आहोत, नावं घेऊन सांगितली. आणि डोनाल्ड ट्रम्प सारख्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं की आम्ही यांना मध्यस्थी करून हे युद्ध थांबण्यासाठी आम्ही सांगत आहोत. आणि त्याच्यानंतर त्यांनी आभार पण मानले की भारत आणि पाकिस्ताननी आमच्या विनंतीला हे करून, मग हे सगळं आश्चर्यजनक आहे. म्हणजे एकीकडे शस्त्रसंधी आपण आणि पाकचे आणि भारताचे जे हे अधिकारी जे बोलत होते त्यांच्यामुळे झाली का ह्याच्यामुळे झाली, आणि त्याच्यानंतर ही शस्त्रसंधी झाली याविषयी अजून सरकार पातळीवर काही खुलासा झालेला नाही. त्याविषयी आम्ही मागणी केली. आज देखील राजेश पायलट यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जशा दोन बैठका झाल्या आतापर्यंत ह्याबाबत, जरी त्या दोन बैठकांना पंतप्रधान जरी नव्हते, ते संरक्षण मंत्री आणि अमित शाह होते, आता याबाबत सरकारने तिसरी बैठक घ्यावी आणि भारताची निश्चित भूमिका जी आहे, कारण आम्ही संपूर्ण पाठिंबा हा सरकारला दिलेला आहे आणि आम्ही त्याविषयी फर्म आहोत.
आता अशी वेळ आली का, असं वाटतं का काँग्रेसला की पाकबाबत कुठली तर ठोस भूमिका घेतली पाहिजे किंवा नेमकं काय वाटतं?
नाही, <clears throat> पाक बाबत निश्चितच ठोस भूमिका घेतली पाहिजे. किंबहुना आता काही दिवसात जर बघितलं तर विविध चॅनलवर पण मला बोलवलंय आणि त्यामध्ये मी चर्चा पण चर्चेत सहभागी झालो आणि एक नॅरेटिव्ह असा स सेट करण्याचा प्रयत्न केला जातो की जसं दोन हजार आठला जे मुंबई हल्ला प्रकरण झालं मुंबईत, अजमल कसाबला आपण पकडलं आणि त्याच्या सहकाऱ्यांना त्यांना फाशी दिली, त्यावेळेला असं सांगितलं जातं की काँग्रेसनी हल्ला का नाही केला त्यावेळेला, असं एक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला जातो.
हां, बरोबर बरोबर.
आणि आज जे आहे तो हा हल्ला हा मोदींच्या सरकारने केलाय असं सांगितलं जातं गेल्या दोन चार दिवसात जर एक एक नॅरेटिव्ह. तर मी मी हे जे हे कथानक रचण्याचा जे प्रयत्न करतायत, आज राजकारण करण्याची वेळ नाहीये, परंतु विनम्रपणे सांगू इच्छितो की आपण हा हल्ला पाकवर केलेलाच नाहीये. पहलगामचा जी दुर्दैवी घटना झाल्यावर आपण थेट मूळ कोण आहे तर अतिरेकेत, आणि विकृती जी आहे त्या अतिरेक्याला जात धर्म नसतो, म्हणून त्यांना अद्दल घडण्यासाठी आपण हा हल्ला तिथले प्रशिक्षण केंद्र बरखास्त करण्यासाठी केला.
हां, अतिरेकी आहेत, बरोबर.
आता काही जण असे सुपीक प्रश्न विचारतात की मुंबई हल्ल्यानंतर तुम्ही का नाही केला? अरे मुंबई हल्ल्यामध्ये वास्तविक जर दोन हजार चारला बघितलं तर इंडो पाक बॉर्डर सुरक्षित करण्याचं काम मनमोहन सिंग सरकारने घेतलं होतं. त्यापूर्वीच्या काळात मोठ्या संख्येने अतिरेकी येत होते, आता त्यांच्यावर मर्यादा आली, आता एवढे मोठ्या संख्येने अतिरेकी येत नाही. आणि दोन हजार चार नंतर आपण जो काही फेन्सिंग म्हणजे तारेचं कंपाऊंड कंप जी सीमा सुरक्षेचं काम घेतलं ते आपण चौदापर्यंत ऐंशी टक्के पूर्ण केलं आणि तो ते पूर्ण होत असताना तिथे अडथळे आल्यामुळे हे समुद्र मार्गाने अतिरेकी मुंबई हल्ल्यात सव्वीस अकराला आले.
तारेचं काम
त्या हल्ल्यावर आल्यावर काय केलं आपण की आपल्या आपल्या काळात म्हणजे काँग्रेस प्रणित काळात जेव्हा जेव्हा अतिरेकी भारतात घुसले तेव्हा समोर गेलो, त्यांना भिडले, त्यांना त्यांच्या गोळ्या झेलल्या, त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला. मात्र अक्षरधाम हल्ला, अजून उरी हल्ला, पठाणकोट हल्ला, काश्मीरचा हल्ला, पुलवामा हल्ला, पेल आपण कुणालाही पकडू शकलो नाही. एवढे सगळे धडधडीत तिथे सिक्युरिटी नव्हती, सुरक्षेची जबाबदारी कुणाची होती, आणि असं करून ते तिथे कुणालाही एकाही अतिरेक्याला आपण आयडेंटिफाय करू शकलो नाही. जे पूर्वीच्या काळात आयडेंटिफाय झालेत त्यांना पकडले, छातीवर झेल्या गोळ्या आपले हेमंत करकरेने, कामठे हे अधिकारी धारातीर्थी पडलेत, त्यांना जाऊन दिलं नाही, धाडसानी त्यांना पकडले, त्यांच्यावर खटला चालवलाय, फाशी दिली आहे, अफजल गुरुला फाशी दिली आहे, अजमल कसाबला फाशी दिली आहे. आणि मसूद अझहर सारखा जो आतंकी, जो आज या सगळ्या पहलगावाच्या हल्ल्यामधला जो मास्टरमाइंड सूत्रधार होता, जो प्रशिक्षण केंद्र चालवता होता, तो काँग्रेसच्या काळात त्याला आपण अटक केली होती. नव्याण्णव ते चार म्हणजे त्यावेळेला वाजपेयी सरकार असताना जसवंत सिंगांनी कंधारला जाऊन त्यांना त्या ठिकाणी प्लेन हायजॅक झालं म्हणून त्या ठिकाणी आपण सोडलं, काही का कारणाने असताना आम्ही म्हणत नाहीये, परंतु आज त्या अतिरेक्याला आपण पूर्वीच्या सरकारने पकडलं होतं आणि जो अतिरेकी आज डोकेदुखी ठरलेला आहे तेव्हा ते सोडलं कुणाच्या काळात. मग अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेला त्या अतिरेकांचा खात्मा करण्यापुरता तो विषय होता. पाकिस्तानवर हल्ला करायचा विषय तेव्हाही नव्हता आणि आजही नव्हता, कारण तुम्ही आज सरकारवर असताना पण हल्ला करतच नाही आहात पाकिस्तानवर. तुम्ही तुमच्या सोफिया ज्या आहेत कुरेशी ते पण म्हणतायत की आम्ही अतिरेकी टार्गेट करतो, आम्ही पाकिस्तान सिव्हिल टार्गेट करत नाही. मग असं असताना आजही सरकारची ती भूमिका असताना त्या दोन हजार आठ नंतर काँग्रेसने पाकिस्तानवर हल्ला का नाही केला हे विचारणं हास्यास्पद आहे ना. कारण पाकिस्तानच्या लोकांनी ते निर्दोष होते, त्यांच्यात आपल्यात व्यापार होता. हे माननीय पंतप्रधान नवाज शरीफच्या जन्म बर्थडेला गेले तिथे, म्हणजे निमंत्रण नसताना गेले आणि त्या सिक्युरिटीचा खर्च त्या आल्याने त्यांनी आपल्याला खर्चाचं बिल पाठवलं भारत सरकारला आणि ते आपलं दिलं.
वाढदिवसाला.
हे नामुष्कीची गोष्ट ही. आणि मग शेवटी आणि आजपर्यंत मनमोहन सिंग किंवा काँग्रेसचे एकही पंतप्रधान गेल्या सत्तर वर्षात पाकिस्तानकडे गेलेलं नाहीये आणि ना त्यांना आपण इकडे बोलवलंय. आणि असं करत असताना आपण जेव्हा आपला लान्स नायक हेमराज याचं जेव्हा शिर कापून देहा देहाची विटंबना करून दोन हजार तेराला मनमोहन सिंग जेव्हा सरकार होतं तेव्हा त्याचं शिर पाठवलं होतं. तेव्हा मोदी साहेब काय म्हणले, आम्ही एक शिर काढली, आमचं जर सरकार असतं तर दहा शिर पाठवले असते. आम्ही असं म्हणत नाही, आत्ता त्याचं राजकारण आम्ही नाही करत, परंतु हे तुमचीच वक्तव्य आहेत. तेव्हा स्मृती इराणी म्हणल्या त्या बांगड्या पाठवा, आज स्मृती इराणी कुठे आहेत? आणि हे जेव्हा करत असताना चौ तुम्ही तेरा नंतर जेव्हा रोष व्यक्त केला आणि चौदाला शपथविधीलाच तुम्ही नवाज शरीफना बोलवलं. त्यामुळे एक तर तुमचं पाकिस्तानबाबत निश्चित धोरण काय आहे? मैत्रीचं आहे, लाहोर यात्रा करताय, पंतप्रधानांच्या वाढदिवसाला तिकडे जाताय, परत त्यांना आपल्या शपथविधीला बोलवताय, त्यांच्या बर्थडेला जाताय, आणि परत आज मितीला अमेरिका ठरवतीये हे युद्ध बंद करायचं का नाही ते. याविषयी ठोस भूमिका सरकारने घेण्याची गरज आहे. आम्ही पूर्ण त्यांच्यासोबत आहोत.
साधारण एकंदरीत आपण हे सगळं जे चाललंय याच्यावर अतिरेक्यांना धडा मिळाला असं वाटतं का? आणि भविष्यात पाकिस्तान अतिरेक्यांना पोचणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, हे बिलकुल वाटत नाही. कारण जर म्हणतात एक म्हण आहे, लातों के भूत बातों से नहीं मानते. आपण वारंवार पाकिस्तान ह्या कारवाया करते, कारण पाकिस्तानला माहिती की सरळ सरळ मार्गाने ते आपल्याशी युद्ध करू शकत नाहीये आणि त्यांची तशी परिस्थिती पण नाही. मग मुद्दामून कूटनीती करून आणि धर्माचा आधार घेऊन धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न करून अशा पद्धतीचे हल्ले करणं मला वाटतं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आतापर्यंत जर बघितलं आपण तर पाकिस्तान त्या गोष्टीला म्हणजे आपण एक ठोस भूमिका जी घ्यायला पाहिजे होती त्याच्याबाबत तर ती घेत देश म्हणून घेणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनेच यावर एक तोडगा चांगला कायमस्वरूपी करावा लागेल आणि ह्याकरताच आम्ही भारताच्या पंतप्रधानांनी याविषयी मीटिंग घ्यावी, सर्व पक्षांना बरो बरोबर घ्यावं आणि देशहितासाठी त्यांच्या सूचनांचा देखील त्या ठिकाणी विचार करावा आणि एक धो ठोस धोरण आखलं जावं. आणि आजच ही वेळ आहे की ज्याच्यावर पंतप्रधान मोदी जे वारंवार बोललेले आहेत, बिहारच्या रॅलीमध्ये बोललेत की कायमस्वरूपी ते कल्पना पण करू शकणार नाही अशा पद्धतीने आम्ही त्यांचा खात्मा करू. त्यावेळेला पण पूर्वी असं झालेलं होतं की आपल्या काही बॉम्बस्फोट घडवले होते त्र्याण्णव चौऱ्याण्णव, त्याच्यानंतर नव्याण्णव ते चार हे वाजपेयींचं भाजपचं सरकार होतं. त्यावेळेला देखील त्यांनी पुन्हा एक हात पुढं केला आणि लाहोर बस यात्रा सुरू केली आणि त्यांच्यावर विश्वास टाकला. परत काय झालं, परत कारगिलची पुनरावृत्ती झाली, परत कारगिलमध्ये आपली त्यांनी घुसखोरी केली, तेही आपल्याला कळालं नाही. संसदेवर हल्ला केला, तेही आपल्याला कळालं नाही. तर हे जे प्रसंग होत आहेत ह्याच्या बाबत पाकिस्तानबरोबर ठोस मुत्सदी धोरण पाहिजे, आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे सगळ्या, आणि त्याविषयी जे काही अंमलबजावणी आहे ती केली गेली पाहिजे आणि ठोस धर धोरण असलं पाहिजे.
दादा, या लढाई दरम्यान किंवा याआधी पण भाजप वारंवार दावा करते की पाक पाकव्याप्त काश्मीर आपण घेतला पाहिजे, याविषयी आपली किंवा काँग्रेसची काय भूमिका नाही?
<laughs> आता त्यांनी भाजपने हे देखील लक्ष ठेवलं पाहिजे की भाजपचे ची एक खोड आहे की पूर्वीचे जे काही रेफरन्स संदर्भ आहेत जे काँग्रेसच्या काळात पुढाकार घेऊन झालेत त्याला सोयीस्कररित्या ते बगल देतात आणि विसरतात. मी आपल्या माध्यमातून या जनतेला आणि सगळ्यांना आठवण देऊ इच्छितो की दो एकोणीसशे चौऱ्याण्णव काँग्रेसचं सरकार पंतप्रधान नरसिंहराव असताना त्या ठिकाणी संसदेत काँग्रेसने ठराव केला, पाकव्याप्त काश्मीर आपण घ्यायला पाहिजे आणि एकमताने तो ठराव मान्य झाला. हे कुणाच्या काळात झाला? ऑलरेडी संसदेत ठराव झालेला आहे आणि तो सुद्धा काँग्रेसच्या सरकारच्या काळात झालेला आहे. आणि पाकव्याप्त काश्मीर घेण्यासाठी सर्व पक्षांनी एकमताने तो ठराव मान्य केलेला आहे. तर ह्याविषयी आता विरोधकांना एकत्र घेऊन ह्याविषयी म्हणजे आज त्याच्यात राजकारण करायची काही गरज नाही. जे आहे ते आहे, जो ठराव आम्ही केलेला आहे त्याविषयी आमचं तुम्हाला संपूर्ण सहकार्य आहे, ते इम्प्लिमेंट करा. तुम्हाला कोणी हात बांधलेत आणि आम्ही तुम्हाला सर्व रीतीने पाठिंबा व्यक्त केला आहे, दिला आहे, कृतिशील पाठिंबा दिला आहे. तर याविषयी व्हाय व्हायलाच पाहिजे.
काँग्रेसकडून असा आरोप केला जातो आता की सर्व पैसे पैश पक्षीय बैठक होती, पण त्या बैठ बैठकीला पंतप्रधानच हजर राहत नाही आणि काँग्रेसनी का हल्ला केला नाही असं संपूर्ण भारत आज विचारतोय. असे अनेक हल्ले झाले, पण काँग्रेसने का प्रति हल्ला काय केला?
नाही नाही तेच मी तुम्हाला आत्ता सांगितलं की पाकिस्तानवर हल्ला करण्याचं तेव्हा ना धोरण होतं ना आत्ता आहे. पाकिस्तानी अतिरेक्यांना नेस्तनाबूत करणं हेच आपलं स्पष्ट आहे, कारण पाकिस्तानातील नागरिकांवर हल्ला करणं ना ना आजच्या सरकारचं ते धोरण होतं ना तेव्हा पण होतं. म्हणून आपण त्यावेळेला कसाबला पकडून त्याला शिक्षा दिली, त्यांच्यावर कारवाई केली, त्यांच्या सहकाऱ्यांना अटक केली आणि कारवाई केली आणि फाशी दिली. दुसरं दुसरा कुठला म्हणलाय तुम्ही?
सर्वपक्षीय बैठकीत
हा, सर्वपक्षीय बैठकीबाबत आपण सांगतो, कारण दोन वेळा झाल्या. मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यावेळेला इंदिराजींनी सर्वपक्षीय बैठक घेतली होती आणि त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये त्यांनी सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त केली होती आणि सगळ्यांच्या सूचना, तेव्हा पक्षीय मतभेद विसरून देश एकसंध उभा राहिला होता. आणि आज आम्ही देखील विरोधक म्हणून नव्हे तर पहिले देशाचे नागरिक म्हणून आज सरकारच्या सोबत आहोत. राजकीय आणि याविषयी अटलजींनी पण सांगितले होते, सरकार येतील जातील, पक्ष येतील जातील, देश एकसंध राहिला पाहिजे. आणि म्हणून त्याच भावनेने आजही आम्ही, पण दुर्दैवानं जशा लालबहादूर शास्त्री आणि इंदिराजी हे स्वतः त्या अटेंड झाल्या होत्या सर्वपक्षीय बैठकीत. आपत्तीच्या वेळेला एक अपेक्षा असते, कोरोना काळात पण एक अपेक्षा होती, परंतु पंतप्रधान मोदी मात्र या सर्वपक्षीय बैठकीला हजर राहत नाहीत. परंतु हे खंत आहे याविषयी, कारण विरोधकांना तुच्छ लेखू नये. शेवटी ते पण आज विविध जन पक्ष जनतेनेच दिलेले प्रतिनिधी आहेत, मोठ्या संख्येने जनतेचे क्रमांक दोनचे आणि तीनचे प्रतिनिधी आहेत. त्यामुळे किमान पंतप्रधानांनी आपली जबाबदारी ओळखून सर्व पक्ष बैठकीला सामोरं गेलं पाहिजे, विश्वासात घेऊन आम्हाला काही गोष्टी सांगितल्या पाहिजे. एकदा काल परवा बघितलं आपण माध्यमांच्या समोर राहुलजींना प्रश्न विचारले, राहुलजी म्हणले नाही, सर्वपक्षीय बैठकीमध्ये जो काही एक नियम ठरलाय त्याच्यातला काही गोष्ट आम्ही माध्यमांच्या समोर सांगणार नाही. आणि दुसरं, आम्ही याविषयी कुठे काही बोललेलं नाही. आमचे काही प्रवक्ते किंवा कोणी काही याविषयी जर विविध वक्तव्य करत असतील तर त्यांना पण पक्षश्रेष्ठींनी ताकीद दिलेली आहे. आणि आज मितीला आम्ही एकजुटीनं, एक ताकदीनं देशाचा ऐक्य म्हणून आम्ही सरकारच्या समोर स्पष्ट खंबीरपणे उभे आहोत.
आता आपण शेवटाकडे आहोत आणि एकंदरीत सगळं वातावरण बघितलं की महायुती असो किंवा भाजप असो किंवा कोणी असो, हे सर्व श्रेय या जे युद्ध चालू आहे किंवा सध्याची जी परिस्थिती याचं संपूर्ण श्रेय मोदी पंतप्रधान मोदींना दिलं जातं. तर ह्याकडे आपण कसं बघता काँग्रेस म्हणून?
नाही, हा प्रश्न याच्यापूर्वी जेव्हा काँग्रेसची सरकार आली तेव्हा कधीही काँग्रेसने पूर्वीच्या सरकार, मग इंदिराजी असो, शास्त्रीजी असो, ह्या प्रश्नावर कधी राजकारण नाही केलेलं आहे. कारण हा कुठल्याही एका पक्षाचा, एका नेत्याचा प्रश्न नाही, हा भारतीय एकशे चाळीस करोड भारतीय जनतेचा प्रश्न आहे, सर्व पक्षाच्या, सर्व नेत्यांच्या, सर्वांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. देश राहील तर तुम्ही आम्ही राहू. त्यामुळे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सलाम करतो ते भारतीय सैन्याला. आज मला अभिमानानं सांगावं लागेल की एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये पहिल्यांदा जेव्हा राजीवजींनी महिलांना तेहतीस टक्के आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिलं आणि ब्याण्णव साली मी जेव्हा नगरसेवक झालो तेव्हा पहिल्यांदा महापालिकेत महिला नगरसेविका तेहतीस टक्क्याच्या आरक्षणाने मुळे निवडून आल्या. देशात स्वातंत्र्यानंतर पन्नास नंतर त्रेचाळीस वर्षांनी महिलांना त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेत त्या आल्या, त्यांना आरक्षण दिलं.
आरक्षणाचा फायदा.
त्याचप्रमाणे चाळीस ते बेचाळीस वर्षानंतर ब्याण्णवला जेव्हा पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव होते, संरक्षण मंत्री आदरणीय शरदरावजी पवार साहेब होते संरक्षण, तेव्हा महिलांना ह्या मिलिटरीमध्ये दाखा प्रवेश देण्याचा निर्णय घेतला. आज त्यांनी कर्तबगारी ही दाखवून दिलेली आहे आणि सोफिया कुरेशी कर्नल यांनी सांगून दिलेले आहे. पाकिस्तान दुर्दैवानं काय कर आणि त्या व्योमिका सिंग त्या त्या देखील आहेत. आणि पाकिस्तान काय करत आहे की वारंवार जे सत्तर वर्षात जे घडलं नाही ते प्रयत्न आता पाकिस्तान करायला लागले. का? कारण त्यांच्या ह्या कृत्याला आणि त्यांच्या प्रयत्नाला आपल्या देशातनं खतपाणी मिळतंय काय? कारण आजपर्यंत धर्म विचारून कधीच मारलं नव्हतं. आल्या गोळ्या घातल्या गेले, असेच आले, बॉम्ब हा उडवले, हत्या केले, बॉम्बस्फोट केले आणि गेले. परंतु हे धक्कादायक आहे. आणि हे का करते पाकिस्तान? कारण कालच्या पण पत्रकार हिंदू हिंदू विचारून मारलं लोकांना, धक्कादायक आहे ना. म्हणजे ह्याचा अर्थ पाकिस्तानला हे माहिती आहे का की हिंदू मुस्लिम केल्याने, धर्मवाद केल्याने या देशात आपसुकच हे होईल, झगडे होतील आणि त्या ठिकाणी अराजकता माजेल. परंतु ह्या सगळ्या प्रयत्नाला भारतीय सुज्ञ जनतेने हे प्रयत्न संपूर्ण फेल केले. कुठेही काही याविषयी अतिरेकाने हे झालेलं नाही. आणि उलट पाकिस्तानकडनं परवा भारताने मशिदीवर हल्ले केल्याचं खोटं वृत्त आहे, खोटं वृत्त आहे. आजही अतिरेकी कारवायामध्ये ते आपले हिंदूंची देवस्थानं करतायत, कारण पाकिस्तानला हे करायचंय. परंतु आपण मात्र भारतीय सेक्युलर देश आहे हे काल सोफिया कुरेशींनी स्पष्ट सांगितलं आणि आमच्या संविधानानुसार आम्ही बांधील आहोत. आमचा धर्मनिरपेक्ष हे राष्ट्र आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई केली. आणि ह्या कारवाईचे खरे जर शिलेदार असतील तर भारतीय सेनादल आणि सैन्य आहे. आणि हे सैन्य गेल्या पन्नास साठ वर्षाचे जे फाउंडेशन आहे भारतीय सैन्याचं, जे जे इस्टॅब्लिशमेंट आहे, जी संस्कार आहेत, जे त्यांची शिकवणूक आहे भारतीय सैन्याची आजपर्यंत त्यांना मिळालेली, जे त्यांच्यावर जे संस्कार घडलेत, याचं हे श्रेय हे भारतीय सैन्याचंच श्रेय आहे आणि ते त्याचं त्यांना दिलं पाहिजे. कारण ज्यावेळेला हे सगळं झालं आणि काँग्रेस पक्षांनी आणि विरोधकांनी मोदींना अधिकार दिले तेव्हा मोदींनी देखील भारतीय सैन्याला विश्वासात घेऊन संपूर्ण हे स युद्ध कसं करावं, अटॅक कसा करावा, प्रशिक्षण केंद्र कशी उद्ध्वस्त करावी, टार्गेट कसं निश्चित करावं हे संपूर्ण त्यांच्यावर सोपवले आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे माध्यमातून. आणि भारतीय सेनेने आपलं कर्तव्य चोख बजावलेलं आहे. सॅल्यूट टू भारतीय सेना. त्याच्याविषयी जेवढं कौतुक करू माझ्या प्रत्येक भारतीयाच्या मनात अभिमान वाटेल असंच भारतीय सेनेने आपली भूमिका या ठिकाणी पार पाडलेली आहे.
या सर्व गप्पावरून किंवा साधारण शस्त्रसंधी झाल्यानंतर भारताची सेना आणि पाकिस्तानच्या सेनेत काय फरक आहे आणि भारताच्या सेनेत काय वेगळा फरक आहे, तर मी एवढंच म्हणेल की आम्ही सगळे भारतीय आहोत आणि भारतीय हा डरपोक नाही. भारतीय लोक किंवा आपली भारतीय सेना संयमी आहे, डरपोक कधीच नाही. कारण शेवटी एवढंच मी म्हणेल की आम्ही सर्व जैनची सेना आहोत, जैनची सेना आहोत आणि आमच्या शिस्त आहे. धन्यवाद.